Shri Swami Samarth. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. शेतात भाताची कापणी झाली आणि आता मळणीचे काम चालू आहे.
हे भात आहे. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितलाच असेल की आपण ह्या कर्णेकर काकांच्या शेतातलाच की त्यांनी भात कापणी केली आणि नंतर बांधणी केली. तर ते उडवी कशी रचली ही मी मागच्या तुम्हाला ह्याच्यात दाखवलेली आहेत व्हिडिओमध्ये की ती उडवी कशी रचतात. त्यानंतर आता ही पुढची स्टेप आहे की ती जी रचलेली उडवी आहेत ती आपण त्यातले ते भारे खाली काढून घेतलेत आणि इकडे त्यांची भात झोडणी चालू आहे. अर्ध्यापेक्षा झोडून झालेलं आहे त्यांचं. माझं आवरल्यानंतर मी आले आहे. तर हे बहुतेक त्यांचं भात झोडून झालेलं आहे. हे असं भात झोडल्यानंतर होतं. तर हे भात झोडणीचं काम आत्ता इथे चालू आहे.
मळणी किंवा झोडणी हे धान्य तयार झाल्यानंतर ते पिकापासून वेगळे करण्यासाठी करण्याची एक प्रक्रिया आहे. शेतात धान्य तयार झाले की धान्यांच्या कणांपासून धान्य सुट्टे केले जाते. धान्य तयार झाले की शेतात एका सपाट जागी खळे तयार केले जाते. ही सपाट जागा स्वच्छ आणि चोपणीने सपाट केली जाते. ही साधारणपणे गोल असते आणि 15 ते 20 फूट व्यासाची असते. या जागेवर मधोमध एक भक्कम लाकडाचा खांब रोवला जातो. तुम्ही पाहतच आहात की इथे एका मोठ्या जात्यावर ते धान्य झोडले जात आहे. कणांपासून दाणा काढण्यात येणाऱ्या या प्रक्रियेला मळणी असं म्हटलं जातं. हल्ली मळणी यंत्रसुद्धा आलं आहे, पण कोकणातील काही गावात अजूनही जुन्या पद्धतीनेच मळणी केली जाते. मळणी ही शक्यतो पहाटे किंवा संध्याकाळची घातली जाते. दिवसभर रणरणत्या उन्हात गवतात कामं करणं शक्य नसतं, कारण गवताचा सरला हा उष्ण असतो. अशा वेळी भर दुपारी काम करताना त्रास होऊ नये म्हणून शेतकरी सहसा पहाटे किंवा सायंकाळी मळणी काढतो. गवतातून भाताचं बी वेगळं झाल्यानंतर त्याला सुपाचं वारं देऊन त्यातील गवत काढून टाकतात. नंतर ते बी पोत्यात भरले जाते. अशा प्रकारे भाताचा थर लावला जातो. आपल्या भुकेचा शेतकऱ्याला प्रश्न इथे सुटतो. आता त्याला चिंता असते ती त्याच्यासोबत शेतात वावरणाऱ्या मुक्या प्राण्याची. सरल्यातील भात वेगळं केल्यानंतर जे गवत शिल्लक राहतं ते वैरण म्हणून शेतकरी त्याच्या सोबत्यासाठी ठेवत असतो. एकदा का या गवताची गंजी उभ्या राहिल्या की तो सुगीची कामे संपल्यानंतरचा सुस्कारा सोडतो. तळकोकणातील मळणी अनुभवताना तेथील शेतकऱ्यांची खासियत तर लक्षात येतेच, शिवाय त्यांचे श्रम आणि त्याला बैलाची असलेली काळजीही लक्ष वेधून घेते.
ज्यांच्या शेतात मळणी काढायची आहे तिथे सर्वांच्या खानपानाची सोय यजमान करतात. तुम्ही पाहतच आहात की खळ्यात जे भात झोडलं गेलं ते भात गोळा करून आता ते वारवलं जात आहे. त्याच्यावर सुपानं वारा देऊन त्यातला पेंडा वेगळा केला जातो आणि मग भाताचे दाणे वेगळे केले जातात. भात वारवूनच ते थांबत नाही, तर पुन्हा एकदा जे आजूबाजूला पडलेला पेंडा आहे ते गोळा करतात व त्याच्यात आणखीन काही भाताचे दाणे शिल्लक आहेत का ते बघितले जातात. त्यासाठी ते झोडले जातात व पुन्हा वारवले जातात. अशा पद्धतीने ही झोडणी केली जाते. आमच्याकडे अलिबाग साईडला ही झोडणी रात्रीच केली जाते असं काही नाही, दिवसाभरात ही झोडणी चालू करतात. पहाटे लवकर या झोडणीसाठी सुरुवात करतात, परंतु शेतात येणाऱ्या कामगारांना भर उन्हात देखील ही कामं करावी लागतात. आता हे झोडून निघालेलं सगळं धान्य एका ठिकाणी गोळा केलं जातं आणि त्याच्यावर पुन्हा एकदा सुपानं वारा घालून त्यातला पेंडा उडवला जातो.
हे आता मगाशी त्यांनी जे भात झोडून घेतलेलं आहे ते प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने त्यातला जो पेंडा वगैरे आहे तो साफ करण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे दादा सुपाने वारा घालून त्यातला जो उडेल तो पेंडा बाहेर काढत आहे. हा साफ करून घेतलेला पेंडा आहे. हा सुपात भरून त्या भागात उडवला जातोय आणि त्यातला नको तो भाग बाहेर फेकला जातोय. हलकं झाल्यामुळे ते बाहेर जात आहे आणि भात जागेवर राहतोय. तुम्ही बघतच आहात की शेतकरी राजा आपल्यासाठी किती कष्ट करतो. म्हणून आपण जे अन्न खातो त्याची किंमत केली पाहिजे. अन्न वाया घालवू नका. खूप मेहनत करून ते बनवलं जातं. अन्न बनवायला पण मेहनत करावी लागते आणि ते धान्य पिकवायला पण भरपूर मेहनत करावी लागते. धान्य पिकवण्यासाठी पण शेतकरी राजाला अहोरात्र शेतात कष्ट करावे लागतात. म्हणून अन्न वाया घालवू नका. तुम्हाला लागेल तेवढेच अन्न बनवा, म्हणजे ते वाया जाणार नाही.
ही गाडी सध्या टॉप होती.
तुम्ही मागे पाहतच आहात की भात झोडणी चालू आहे आणि भात झोडल्यानंतर काही कणशा त्यातल्या बाहेर पडतात. काही भात झोडायचं राहतं तर ते पुन्हा गोळा करून या ठिकाणी या ताई ते पुन्हा गोळा करून ते झोडत आहेत, काठीने झोडत आहेत. म्हणजे जे उरलेलं काय त्याच्यात जे धान्य असेल, भात असेल, ते पुन्हा बाजूला होणार आहे. म्हणजे आपण ते कुठलंच धान्य वाया घालवत नाही आहोत. त्याचा नंतर पण आपण उपयोग करून घेतो, त्याच्यातून पण थोडंफार भात मिळणारच आहे. एकदा बाखडून झालेले धान्य पण पुन्हा बाखडले जात आहे सुपातून. म्हणजे एकही दाणा आपण वाया घालवत नाही. शेतकरी त्यासाठी काबाड कष्ट करत आहे. म्हणजे एवढी मेहनत केलेली वाया जाऊ नये म्हणून त्यातला कण आणि कण वेचून वेचून गोळा केला जात आहे. तुम्ही पाहू शकता, ताई ते सगळं धान्य परत परत पाखडून घेत आहेत. म्हणजे थोडंफार जे त्याच्यात भात उरलं असेल ते देखील आपल्या उपयोगाला येईल. त्याच्यातून खूप सारे भाताचे दाणे मिळत नाहीत, पण जे काही मिळतात ते सुद्धा ते वाया घालवत नाही. हा भात झोडून उरलेला पेंढा आहे. याचा उपयोग गुरांना खाण्यासाठी होतो. म्हणजे जेव्हा हिरवं गवत संपतं आणि त्यानंतर जर उन्हाळ्याचे दिवस येतात तेव्हा आपल्याला म्हणजे गुरांसाठी खाण्यासाठी गवत ताजं हिरवंगार नसतं, तेव्हा या सुक्या पेंढ्याचा उपयोग गुरांना खाण्यासाठी केला जातो. तसेच पूर्वी घरांवर पत्रे म्हणजे छप्पर घालण्यासाठी पण ह्याचा उपयोग केला जायचा. तसंच नंतर जेव्हा आंबे पिकतात, शेतांमधून जे आंबे काढले जातात आणि ते पेटीमध्ये घालून पिकवण्यासाठी सुद्धा हा पेंढा खूप उपयोगी आहे. तसं या पेंढ्याचे पण उपयोग आहे.
आता शेतातून मळणी किंवा झोडणी झाल्यानंतर जे धान्य मिळालेलं आहे त्याची काही पारंपरिक पद्धतीने पूजा केली जाते. नारळ वाढवला जातो, फुलं वाहिली जातात, अगरबत्ती लावली जाते आणि याचे विशेष पद्धतीने काही वर्गीकरण करून ते आता धान्य गोणटीत किंवा पोत्यात कसं भरायचं हे आपल्याला कळणार आहे. कोकणातील शेतकऱ्यांच्या ह्या काही पारंपरिक पद्धती आहेत. शेतकऱ्यांची पारंपरिक पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर आता हे धान्य पोत्यात भरण्यात येणार आहे. पूर्वी धान्य भरण्यासाठी गोणती किंवा पोती वापरली जायची, परंतु आता या प्लास्टिकच्या गोणी वापरल्या जाणार आहेत. झोडून झालेलं भात एका प्लास्टिकच्या गोणीत भरलं जातं आहे आणि हे थोड्या दिवसांनी गिरणीतून दळून आणून त्याचा वापर केला जाईल. झोडणी करूनच त्याची प्रक्रिया इथे थांबत नाही, तर हे धान्य काही दिवसांनी गिरणीतून दळून आणलं जातं आणि मग त्याचा आपल्याला अन्न म्हणून वापर करता येतो. तुम्ही बघतच आहात की शेतकऱ्याला किती कष्ट करावे लागतात, त्यामुळे थोडा विचार करून अन्न बनवा, अन्न वाया घालू नका. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, ही भात झोडणी? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या भागात कशी भात झोडणी केली जाते याची माहिती अवश्य कमेंटमध्ये सांगा.